शेवटचा भाग आलाय आणि मासली पण उचलल्यानं दिसते. शेवटच्या जालीची मासली उचलून झालेली आहे. ही शेवटची डोल आहे
चिंगरे झालाय. हे पापलेट आले बघा, पापलेट पापलेट.
बघा. शेवटच्या जाली सुद्धा पापलेट आलेली आहे.
आणि याची मावशी आहे, ही मावशी आहे.
<laughs> शिंगाले आले, शिंगाले. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता मी खोल समुद्रामध्ये मासेमारीची ट्रिप करण्यासाठी निघालो आहोत. आता मी क्रिझम बोटीमध्ये आहे, आमच्याच गावातील बोट आहे आणि बोट आता सुटली आहे खोल समुद्रामध्ये जाण्यासाठी. आज वारा पण भरपूर आहे आणि तुम्हाला दाखवतोय बघा, एवढी मोठी बोट आहे आणि तरी सुद्धा बोटीमध्ये समुद्राचं पाणी येतोय, लाटांचा पाणी आतमध्ये येतोय. मित्रांनो, मासेमारीच्या ठिकाणी जाण्यासाठी आम्हाला बारा तास लागणार आहेत. बारा तासानंतर आपली बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि नंतर आपण मासेमारीच्या ठिकाणी गेल्यावरती मासेमारी करण्यासाठी सुरुवात करू. तिथे कुठल्या प्रकारची जाळी लावणार आहोत ते सर्व मासेमारीच्या ठिकाणावरती गेल्यावरती मी तुम्हाला सांगणार आहे. चला, मजा घ्या ट्रिपची. आज करायचे. नमस्कार मित्रांनो, आता आपली बोट खोल समुद्रामध्ये पोहोचली आहे. बारा तासाचा प्रवास करून आमची बोट आता मासेमारीच्या ठिकाणी पोहोचली आहे आणि लवकरच आम्ही आमची दारी उचलून जाली लावण्यासाठी सुरुवात करणार आहोत.
मित्रांनो आता डोली लावण्याची सुरुवात झालेली आहे. आपली दारी सर्व उचलून झालेली आहेत आणि आता खोल समुद्रामध्ये डोली लावायला सुरुवात केली आहे. पाणी एकदम साफ असल्यामुळे जाली पण एकदम दिसून येते. सर्व कामाची घाई करायला लागते, एकदम कमीत कमी वेळामध्ये आपल्याला सर्व डोली लावून घ्यायच्या आहेत. आज समुद्राच्या लाटा पण बघा कसा वर खाली होतात. काय ना काय ना मित्रांनो आता सर्व डोली लावून झालेले आहेत. अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे सर्व डोली लावण्यासाठी आणि हे काम करण्यासाठी वीस लोक आहेत बोटीमध्ये, तर वीस लोकांची धावपळ आहे.
बघा मित्रांनो, आता शेवटची डोल टाकलेली आहे आणि ही डोल टाकून झाल्यानंतर आम्ही दोन तास थांबणार आहोत. त्याच्यानंतर विश्रांती घेऊन पुन्हा डोली खेचायला सुरुवात करू. सध्या आपण बारा तास खोल समुद्रामध्ये आहोत. बारा तास लागले आम्हाला घरून या ठिकाणी पोहोचण्यासाठी. मित्रांनो आता दोन तास पूर्ण झालेले आहेत आणि डोली खेचण्यासाठी आम्ही सुरुवात करत आहोत. सर्व मंडळी आता पुढे गेलेले आहेत आणि पहिली डोल सुद्धा खेचायला सुरुवात झालेली आहे. खोल समुद्रामध्ये मासेमारीचा पहिला दिवस. हा बोटीचा पाठीमागचा व्ह्यू आहे. आता डोल खेचायला सुरुवात केलेली आहे विजेवरती. मित्रांनो आता जाळीचा शेवटचा भाग आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व मासली दिसेल. जाळीमध्ये जी पण मासली आली ती सर्व एका ठिकाणी गोळा झालेली दिसेल. शेवटचा भाग आलाय आणि मासली पण उचलल्याने दिसेल. कडक.
हो, दोन पापलेट सुद्धा आलेले आहेत. जिवंत पापलेट. मित्रांनो, मासे एकदाच निवडायला लागते. मोठे मोठे बोंबील आणि मोठी कोलंबी, पापलेट हे सर्व वेगवेगळं केलं जाते. एका बाजूला मासली निवडण्याचं काम चालू असते तर दुसऱ्या बाजूने डोली खेचण्याचं काम कंटिन्यू केलं जाते. मासली निवडून झाली की ती एका टपमध्ये ठेवली जाते, कारण आता या ठिकाणी दुसऱ्या डोलीची मासली येणार आहे आणि ती सुद्धा अशीच निवडून घ्यायला लागते. मोठे बोंबील आहेत, त्याच्यानंतर कोलंबी आणि पापलेट या जालीमध्ये ठेवले जाते. आणि तीस दुसरी आता डोल आलेली आहे, त्याचा शेवटचा भाग आहे.
या खोल्यामध्ये काय आहे का बघा.
हे बघ, हे बघ, रांगेत मसाला. हे बघ, हे बघ, हे बघ.
कुत्रा मासा.
कुत्रा म्हणतात समुद्राचा कुत्रा. कुत्रा जेव्हा
मित्रांनो, शेवटच्या जालीची मासली उचलून झालेली आहे. ही शेवटची डोल आहे.
इकडे झालाय हे पापलेट आले बघा, पापलेट पापलेट.
बघा, शेवटच्या जालीत सुद्धा पापलेट आलेली आहे.
आणि ही याची मावशी आहे, ही मावशी आहे.
<laughs> शिंगाले आले, शिंगाले.
आता तीन कापलेट
बघा मित्रांनो, शेवटच्या जालीची मासली आहे आणि मासली आपण सर्व निवडून घेतलेली आहे. ही आजच्या दिवसाची मासली आहे आणि याच्यामध्ये जे कोलंबी आणि पापलेट, बोंबील आपण मोठे मोठे वेगळे केलेले आहेत. आता ही मासली निवडून सर्व मासली स्टोअर करू. मित्रांनो, मासेमारी करताना बऱ्याच वेळी जाली फाटून जातात आणि ती लगेच रिपेअर करायला लागते, शिलाई करायला लागते, फाटलेली जाली दुरुस्ती करायला लागते. मित्रांनो, आजच्या सर्व डोली सोडून झालेल्या आहेत आणि जी मासली भेटली ती आता स्टोअर करायची वेळ आहे. आजचा संपूर्ण दिवस संपलेला आहे आणि ही मासली आहे ही आपल्याला खणामध्ये स्टोअर करायची आहे. मित्रांनो, हा बोटीच्या पाठीमागचा व्ह्यू आहे आणि या ठिकाणी खण आहे. ठीक आहे ना? हा आईस आहे, बर्फ, आणि ही मासली बर्फामध्ये टाकली जाते.
बघा मित्रांनो, आणखीन एक टब आणलेला आहे. याच्यामध्ये मासली आपण ठेवत असतो, कारण मासली आपल्याला निवडायची असते. पापलेट, मोठी कोलंबी, बोंबील आम्ही वेगळे करतो डिझेलसाठी.
तुम्ही आधी बघा, हे फरक नाही झाला.
मित्रांनो, पहिल्या दिवसाची मासेमारी करून झालेली आहे आणि सर्व मासली स्टोअर केलेली आहे. आता जेवायचं मस्तपैकी आणि त्याच्यानंतर विश्रांती करायची आहे, मग दुसरा दिवस सुरू होईल. सर्वजण जेवायला बसले आहेत आणि त्याच्यानंतर आपण विश्रांती करणार आहोत.
हो.
मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे आणि विश्रांती करण्याची वेळ आहे. थोडा वेळ आपण विश्रांती करणार आहोत आणि त्याच्यानंतर पुन्हा जाळी लावायला सुरुवात करू. खोल समुद्रामधला हा आपला पहिला दिवस होता. तर हा दिवस कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटेल लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.